Hi friends, welcome back to my channel create with Kalpana. तुम्ही कसे आहात? व्यवस्थित असाल हे आशा करते. बघा, मी इथं तुम्हाला दाखवत आहे रांगोळी काढलेली. मी हळदी कुंकाला गेले होते. आमच्या कॉलेज स्टाफ आणि त्या चौधरी मॅडम, त्यांनी इथं डेकोरेशन केलेलं आहे आणि त्यांनी मंडप घालून असं हळदी कुंकू केलेलं होतं. त्या तिघी जावा आहेत आणि त्यांनी वेलवेटची साडी घातलेली होती कास्टा. आणि इथं मी माझ्या काकीच्यात पण गेलेले होते, माळी गल्लीत, माझी माहेरची गल्ली. आणि तिथंही माझी छोटी भाऊज आहे, विक्रमची बायको, आणि आमच्या काकी पण बसलेले आहेत. माझ्या शेजारी आमच्या आत्याची मुलगी बसलेली आहे. त्यांनी अशी छान अशी रांगोळी काढली होती हळदी कुंकाची, हातात ताट घेऊन असलेली लेडीज. आणि त्यानंतर माझ्या सबस्क्रायबर बहिणी, त्यांच्या घरी मी गेलेली. बघा, त्या हळदी कुंकू लावत आहेत आणि आम्ही व्हिडिओ काढत आहोत. आणि मी त्यांना बोलत बोलतच त्यांनी हळदी कुंकू लावलं. त्या इतक्या आनंदित झाल्या होत्या की आपल्याला जे माया करतात, प्रेम करतात, त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांचा आनंद बघून आपल्याला किती आनंद होतो हे शब्दात सांगणं कठीण आहे. आणि तिळा एवढी माया, गुळा एवढी गोडी आपल्यामध्ये राहावी. ह्या तिळगुळाच्या नात्याने एकमेकांना आपण भेटणे, बोलणे, गप्पा मारणे आणि एकमेकाचा आनंद द्विगुणित करणे हे आपण करतो आणि याचा उद्देश तोच आहे. आणि बघा, त्यांनी इथं खूप छान असं तयार झाल्या होत्या आणि त्यांनी विठ्ठल रुक्मिणीचा असा डेकोरेशन केलेला होता. त्यानंतर इथं श्यामा काकू वगैरे आमच्या सगळ्या गल्लीतल्या बायका आणि मुलं पण होते तिथं आणि त्यांच्या त्या तिची सासू काकू पण होत्या. आणि त्यानंतर आम्ही सगळेजण आणि माझी ओल्ड फ्रेंड पण भेटलेली होती तिथं. मग त्यांनी मला असं दूध खीर दिलेली होती. मी 2 ग्लास त्यांनी मला आवर्जून पाजलं आणि त्यांना खूप आनंद झाला होता, मी शब्दात सांगू शकत नाही. त्यानंतर मी माझ्या बहिणीच्या घरी गेलेली होते, कांचनच्या, आणि तिचं नवीन घर बांधलेलं आहे आणि तिथला थोडासा व्ह्यू मी घेतला आहे. आणि हा तिचा मोठा मुलगा रोहन आणि आम्ही सगळे वर गेलेलो होतो गच्चीवर रूम पाहायला म्हणून. त्यानंतर मी तिथला व्ह्यू थोडासा घेतलेला आहे आणि थोडं बघितलेलं आहे. ती मला हळदी कुंकू लावत आहे माझी छोटी बहीण कांचन. ती संत तुकारामला आहे आणि तिकडं स्टाफ शिक्षक म्हणून आहे तिथे आणि ती शिकवते. मला तिचा सार्थ अभिमान आहे. आणि तिला मी तिथं गेल्यानंतर हळदी कुंकू लावताना तिनं तो व्हिडिओ केलेला होता. त्यानंतर आत्या पण होती आणि आमचे भाऊजी पण बसलेले होते तिथं, स्वातीचे मिस्टर. आणि बघा, मी आमच्या मावशीकडे गेलेले होते, तिथला पण मी व्हिडिओ घेतलेला आहे. आणि मी वर जाताना हा व्हिडिओ केलेला आहे, बघा तुम्ही. आणि मी अशी तयार झाले होते तिच्याकडे जाताना. तुम्हाला माझा लुक कसा वाटतो? ही अनुराधा मावशी आहे. ही जिल्हा परिषद शाळेवर आहे शिक्षक म्हणून.
आणि तिने तिच्याकडं हळदी कुंकू होतं त्यावेळेस मी आणि द्रौपदी मावशी गेलेलो होतो तिथं. हळदी कुंकू करताना लावताना तिने आणि द्रौपदी मावशीला पण बहिणींनी एकमेकीला हळदी कुंकू लावलेलं, हा पण मी व्हिडिओ घेतलेला आहे तिथे. आणि तिचं स्वतःचं घर आहे इथं आमलेश्वर नगरमध्ये आणि गादवर तिचं सासर आहे. तिने अशी हळदी कुंकूची रांगोळी काढली होती. ते कुंकूमध्ये थोडा चौका राहिला होता, तो आम्ही त्याला करेक्शन पुन्हा केलं. त्यानंतर मी इथं गेले होते आमच्या हळदी कुंकाला, आमच्या शेजारीच त्यांच्याकडे. त्यांनी एवढं छान असं डेकोरेशन केलं, साधंसंच केलेलं होतं पण फार मस्त वाटत होतं. मग तिथलाही मी घेतलेला, त्यांनी पार्वतीची आणि वगैरे मूर्ती ठेवली होती. त्यानंतर मी माझ्या मैत्रिणीच्या घरी गेलेले होते. तिनं असं डेकोरेशन रांगोळी वगैरे काढून केलेलं होतं. तिथं नंतर बघा असं आपण व्ह्यू तिनं डेकोरेशन केलेलं होतं, कमळ वगैरे फुलातले वगैरे ठेवून वगैरे मस्त रांगोळी पण काढलेली होती. त्यानंतर बघा तिथला मी व्ह्यू घेतलेला आहे. मग शिवाजी महाराजांचा फोटो पण ठेवलेला आहे, कळस पण ठेवलेला आहे तिने आणि आरसा पण ठेवलेला होता. पुन्हा हळदी कुंकाचं ताट वगैरे ठेवलेलं होतं, लाईट्स वगैरे लावलेल्या होत्या. दुपारची वेळ होती म्हणून आम्ही लाईट्सचा उजेड तेवढा दिसला नाही आहे. त्यानंतर आम्ही तिघींनी तिने आमचा उपवास होता म्हणून तिने दूध दिलं होतं आणि तिचे कप फार मला आवडले. आम्ही चिअर्स वगैरे केले. खूप दिवसांनी आम्ही ओल्ड फ्रेंड आहोत, पहिली ते दहावीपासून आम्ही सोबत होतो. मनीषा चोतवे हिचं नाव आहे. त्यानंतर सुनंदा चव्हाण भोसले ती माझ्यासोबत आहे. मी पण तिथं गेलेली होती. आम्ही एवढ्या गप्पा गोष्टी खूप रंगल्या आमच्या. त्यानंतर तिला खूप वेळाने आम्ही तिला सांगितलं की तुला आता पटकन आम्हाला पुढं जायचं आहे म्हणून. ओल्ड फ्रेंड भेटल्यानंतर कधीच गप्पा कमी होणार नाहीत आणि तिचा आनंद एवढा द्विगुणित झाला होता की आम्ही गेलो होतो म्हणून. तिला वाटलंही नव्हतं की आम्ही येईन. ती सांगितलं होतं तिने आम्हाला, पण तिला वाटत होतं की आम्ही जाणारच नाही. पण ती वाट बघत पण बसली होती की येणार म्हणून. त्यानंतर बघा मी आईकडे पण गेलेले होते. माझ्या दोन भाऊजाई, मी, कांचन आणि आई त्यामध्ये दिसत आहोत. मी आणि कांचन आईसोबत.